हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसा होता तुमचा आजचा दिवस? I hope तुमचा दिवस खूप छान गेला असेल. माझाही दिवस खूप छान गेला. सो काय असतं की लोक आपल्याला खूप ऑब्झर्व करत असतात आणि moment of the day हाच होता की काल जसं तुम्ही बघितलात की खूप छान मस्त हसत खेळत आणि मस्त दिवस गेला. बट आज थोडंसं माझं डोकं दुखत असल्यामुळे थोडासा ऑफ मूड माझा मूड होता. बट लोक तुम्हाला अशा पद्धतीने ऑब्झर्व करतात की तुम्ही आज अपसेट आहात म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि रोज हसत दिसणारी व्यक्ती आज जर अपसेट असेल तर मग थोडंसं भिन्न विचार लगेच त्यांच्या मनात येतात. सो असं काही नसतं. जे तुम्हाला चांगले ओळखतात किंवा जे तुम्हाला छान गिव्ह अँड टेक आहे त्यांच्यासोबत तुमचं, ते तुम्हाला प्रॉपरली ऑब्झर्व करून सांगतात काही जर त्रुटी असतील तर. आणि अशी लोकं आजूबाजूला असणं म्हणजे तुम्ही सगळ्यात लकी व्यक्ती आहात की तुम्हाला तुमच्या इनपुट्स लगेच मिळतात आणि तुम्ही त्यावरती वर्कआउट करू शकता. सो माणसं अशी जोडा जी तुम्हाला नेहमी फायदेशीर राहतील. Thank you so much. Stay tuned guys.